तर पेण तालुक्यातील दादर गाव हे पूर्वीच्या काळात भाताचं कोठार म्हणून ओळखलं जायचं. मात्र एकोणीसशे एकोणनव्वदच्या महापुरात गावाची बंदिस्ती तुटून हजारो एकर शेती नापीक झाली. तेव्हापासून दादर गावात एकही भाताचा दाणा पिकला नाही. मात्र तरी देखील अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याने इथे आत्महत्या केली असल्याची घटना घडली नाही. पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत दादर गावाला आमदार होण्याची संधी मिळत असून जर मला विधानसभेत जाण्याची संधी मिळाली तर हे सर्व प्रश्न सोडवून दादर गावाचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं प्रतिपादन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी दादर गावातील जाहीर सभेत केलंय. अतुल म्हात्रे यांची ढोलताशांच्या गजरात दादर खाडी येथे गावातील अतुल म्हात्रे यांची ढोलताशांच्या गजरात दादर खाडी ते गावातील कालभैरव मंदिराच्या सभामंडपात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती.